प्रथम मी माझ्या आई वडील, मुख्याध्यापक व सर्व गुरुवर्यांना वंदन करून मी कुमार संस्कार सागर बंडलकर, इयत्ता चौथी, तुकडी ब, माझ्या शाळेचे नाव नूतन विद्या मंदिर, त्रिवेणीनगर, पुणे 19. आज मी स्वातंत्र्य दिनानिमित्त वक्तृत्व सादरीकरण करीत आहे. एके दिवशी "भारत माता की जय, महात्मा गांधी की जय" असे ऐकताच एक मुलगा गर्दीत शिरला. तोही घोषणा देऊ लागला, "भारत माता की जय, महात्मा गांधी की जय." असे ऐकताच इंग्रज शिपायांचे पित्त खवळले. त्यांनी त्या मुलाच्या थोबाडीत दिली आणि हातात बेड्या ठोकून इंग्रज न्यायाधीशाकडे नेले. इंग्रज न्यायाधीशाने विचारले, "तुझे नाव काय?" तो म्हणाला, "आझाद." "तुझ्या वडिलांचे नाव काय?" तो म्हणाला, "स्वातंत्र्य." "तू राहतो कुठे?" "देशभक्तांसाठी बांधलेले तुरुंग." असे ऐकताच इंग्रज न्यायाधीशाला खूप राग आला. ते रागाने लाल झाले. त्यांनी त्या मुलाला तुरुंगाची शिक्षा दिली, पण सोबत 15 चाबकाचे फटके मारण्याची पण शिक्षा दिली. भर चौकात रसरसत्या वणातून रक्त येत होते, तरी त्यांच्या डोळ्यातून एकही अश्रूचा थेंब खाली पडला नाही. त्यांच्या मुखातून एकच शब्द बाहेर पडत होता, "भारत माता की जय, महात्मा गांधी की जय." या शिक्षेनंतर त्यांना सोडून देण्यात आले. त्यांच्या सन्मानायुक्त एक सभा बोलवण्यात आली. त्या सभेत लाखो लोक जमले होते. तुम्हाला माहिती आहे का ते कोण होते? तर ते होते चंद्रशेखर आझाद. त्यांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडले होते. त्यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून आपल्या प्राणाची आहुती दिली. अशा अनेक क्रांतिकाऱ्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अशा क्रांतिकारांना माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. धन्यवाद.